नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्याही महिलांची kyc राहिलेली असेल, फॉर एक्झाम्पल ज्या विधवा महिला आहेत किंवा घटस्फोटित महिला आहेत आणि ज्या महिलांचे वडील आहेत, वडील वारलेले असेल, त्यांनी kyc कशी करावी त्याची अपडेट या ठिकाणी आलेली असून ती kyc कशी करावी, त्याचप्रमाणे ती अपडेट काय आहे हे या व्हिडिओमध्ये पाहूया. सोबतच ज्यांची पण अजूनपर्यंत kyc राहिलेली आहे त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ असून ज्यांनी अजूनपर्यंत kyc केलं नसेल त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ असून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि चॅनलवर जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारची व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की लोकमतमध्ये एक नोटिफिकेशन किंवा अपडेट आलेले असून पती किंवा वडील नसतील तर द्या नातेवाईकांचे आधार कार्ड. म्हणजे जर का तुमचे पती वगैरे वडील नसेल तुम्ही kyc कशी करावी असे थोडक्यात या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी eKYC अर्ज मान्यता होणार असल्याचे स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात ती माहिती पाहूया, त्यानंतर kyc वगैरे कशी करायची हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी सांगितलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी eKYC बंधनकारक आहे. त्यासाठी लाभार्थी महिला पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक आहे. म्हणजे की ज्याही लाडक्या बहिणींच्या योजनेसाठी महिला पात्र असतील त्यांना सर्वांनाच eKYC करणे बंधनकारक आहे. परंतु ज्याही महिलांचे वडील किंवा पती नसतील त्यांनी काय करावे असे या ठिकाणी थोडक्यात सांगितले आहे. त्यानंतर आपण पुढे म्हणजे मित्रांनो, म्हणजे लाडक्या बहिणींनो या ठिकाणी सांगायचं म्हटलं म्हणजे ज्याही महिलांचे किंवा वडील किंवा पती नसेल त्यांनी आता आपल्या नातेवाईकांचे कुठल्याही भावाचे किंवा आईचे, त्याचप्रमाणे काकाचे, काकूचे, इतर किंवा भावंडाचे, चुलत भावंडाचे तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड यूज करून OTP टाकून तुमची eKYC complete करू शकता. म्हणजे या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहताय की ज्यांना पती किंवा वडील नाहीत अशा महिला त्यांना सांभाळत असलेल्या नातेवाईकांचे आधार कार्ड eKYCसाठी देऊ शकतात. अशा महिलांचे अर्ज देखील मंजूर होत आहेत. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी सांगायचं म्हटलं म्हणजे ज्यांचे पती किंवा वडील नाही त्यांनी कुठल्याही एका नातेवाईकाचा आपला आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे जर का नसेल तर, आणि त्यांच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP येणार आहे, तो OTP या ठिकाणी टाकून तुम्हाला kyc complete करायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी ही अपडेट असून आपण आता या ठिकाणी थोडक्यात kyc वगैरे कशी करावी हे या ठिकाणी पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा असून आपल्या लाडक्या बहिणीसुद्धा शेअर करायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला KYCची वेबसाईट ओपन केल्यावर वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही क्लिक करा, डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. या ठिकाणी आला तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या आधार कार्ड या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर टाकायचं आहे. कॅप्चर टाकल्यावर ह्या सूचना वगैरे वाचून घ्यायच्या आहेत, नाही वाचल्या तरी चालेल, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर मी सहमत आहे ह्या चेकबॉक्सला क्लिक करून OTP पाठवा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. OTP पाठवा ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर समोरची प्रोसेस आहे की तुम्हाला तुमचे या ठिकाणी ऑप्शन पाहत आहे की वडिलाचा किंवा पतीचे आधार कार्ड नंबर टाका. आता या ठिकाणी तुम्हाला जर का तुमचे पती किंवा वडील नसेल तर या ठिकाणी तुम्हाला घरातल्या कुठल्याही सदस्याचे आधार कार्ड यूज करायचं आहे आणि त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तेव्हाच या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी तुम्ही कुठल्याही आपल्या भावाचे, चुलत भावाचे, काकाचे, काकूचे या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी कॅप्चर टाकून OTP submit करून घ्यायचा आहे. सेम अशीच प्रोसेस या ठिकाणी मी सहमत आहे. त्यानंतर तुम्हाला OTP पाठवा या ऑप्शनला क्लिक करून OTP submit. त्यानंतर या ठिकाणी जो तुम्ही आधार कार्ड यूज केला आहे त्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला शो होणार आहे. ज्याही कॅन्डिडेट तुम्ही आधार कार्ड यूज करताना OTP use करताना त्याचं नाव या ठिकाणी शो होणार आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे जात पाहत आहे की तुम्ही जात तुमची जे कास्ट असेल ते कास्ट तुम्हाला या ठिकाणी चूज करायची आहे. फॉर एक्झाम्पल SC, ST, अनुसूचित जाती, इतर मागासवर्गीय या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहेत. जे तुमची कास्ट आहे ते तुम्हाला निवडून या खालच्या दोन्ही ठिकाणी होय होय हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही जर का नाही हे ऑप्शन निवडलं तुम्ही या ठिकाणी अपात्र होणार आहे. तुम्हाला दोन्ही ऑप्शनमध्ये होय हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या चेकबॉक्सला क्लिक करून OTP पाठवा किंवा OTP पाठवा आणि सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे याची तुमच्यासमोर एक ठिकाणी मॅसेज येणार आहे, KYC successful झालेली आहे. सो लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे हे महत्त्वाची अपडेट असून जर का तुम्हाला काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि अजून पण तुम्ही KYC केलं नसेल तुम्ही आता तुम्हाला KYC करून घ्यायचे आहे, कारण की विदाऊट KYCचा आता या ठिकाणी समोरील हप्ता येणार नाही, म्हणून तुम्हाला KYC करणे बंधनकारक आहे. आणि चॅनलवर जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारची अपडेट आमच्या चॅनल सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.